कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. लाखो गणेश भक्तांचा परतीचा प्रवास सुरू. कोकणवासियांनी कोकण रेल्वे हाऊसफुल. आनंदाचा शिधा फक्त मतांसाठी वाटला का? महायुती सरकारला वैभव नाईक यांचा सवाल. मराठा आरक्षणानंतर रोहा शहरात जल्लोष. छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापाशी आनंद सोहळा साजरा. आणि केमिकल्सयुक्त पाण्यात विसर्जनामुळे संताप, अज्ञात कंपनीवर महाडमधील ग्रामस्थांचा संशय. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात गौरी गणपती उत्सवाची भक्तिभावानं सांगता झाल्यानंतर आता कोकणवासियांचा परतीचा प्रवास सुरू झाला आहे. मुंबई, पुण्यासह इतर शहरांकडे जाणाऱ्या कोकण रेल्वेच्या सर्व गाड्या आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंत अक्षरशः हाऊसफुल आहेत. एवढेच नव्हे तर गणपतीसाठी सोडण्यात आलेल्या स्पेशल रेल्वे गाड्यांनाही मोठ्या प्रमाणात गर्दी होती आहे. रेल्वे प्रशासनाने परतीच्या प्रवासासाठी तब्बल साडेतीनशेहून अधिक फेऱ्या सोडल्या असून प्रवाशांना सोयीस्कर सेवा देण्याचा प्रयत्न केला गेला. सात दिवस गणपतीची मनोभावे सेवा केलेले कोकणवासीय आता पुढील वर्षीच्या गणेशोत्सवाची आतुरतेनं वाट पाहत आपल्या कार्यक्षेत्राकडे रवाना होत आहेत. गणेशोत्सवासाठी कोकणात दाखल झालेले लाखो कोकणवासीय आता आपल्या परतीच्या प्रवासाला लागले आहेत. काल पाच दिवसांच्या गणरायांचं विसर्जन पार पडल्यानंतर मध्यरात्रीपासून मुंबईकडे जाण्यासाठी कोकणकरांचा ओघ सुरू झाला आहे. कोकण रेल्वे मार्गावरील सर्व नियमित गाड्या आणि गणपती फेस्टिवल स्पेशल ट्रेन अक्षरशः तुडुंब भरून निघत आहेत. एवढी गर्दी आहे की ट्रेनमध्ये पाऊल ठेवायला देखील जागा उरलेली नाही. खेड रेल्वे स्थानकावर शेकडो प्रवाशांच्या रांगा लागल्या असून स्थानक परिसर गजबजलेला पाहायला मिळतोय. पुढील चार ते पाच दिवस कोकण रेल्वेवर हीच परिस्थिती कायम राहणार असून परतीच्या प्रवासामुळे कोकणात पुन्हा एकदा गजबजल्याचं आणि उत्साहाचं चित्र पाहायला मिळत आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात माजी आमदार वैभव नाईक यांनी महायुती सरकारवर थेट निशाणा साधलाय. गेल्या वर्षी गणेशोत्सवात राज्यभर शंभर रुपयात आनंदाचा शिधा जनतेला वाटण्यात आला होता. मात्र यंदा तो शिधा बंद करण्यात आला. मग हा शिधा फक्त निवडणुकीत हिंदूंची मतं मिळवण्यासाठीच होता का, असा सवाल वैभव नाईक यांनी उपस्थित केला आहे. सरकारकडे निधीची कमतरता आहे का, की फक्त राजकीय डावपेच म्हणूनच हा शिधा दिला गेला होता, याबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी खुलासा करावा अशी मागणी नाईक यांनी केली आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना महायुतीच्या धोरणांवर सडकून टीका देखील केली.
महायुती सरकारने शिंदे eknath shinde मुख्यमंत्री असताना गणपतीच्या वेळी आनंदाचा शिधा म्हणून लोकांना शिधा देण्यात आला शंभर रुपयामध्ये. आणि आज शिंदे फडणवीस सरकारने त्यावेळी लोकांकडनं हिंदूंचे सण आहेत म्हणून आम्ही आनंदाचा शिधा देतो म्हणून सांगितलं, लोकांना मदत करतो म्हणून सांगितली. आणि आज आमच्यासारख्या सर्व हिंदूंचे आज सण असताना सुद्धा महाराष्ट्रातील जनतेला निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिलेला आनंदाचा शिधा आज मात्र गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये देण्यात आला नाही, याचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. एकीकडे आनंदाचा शिधा आनंदिनीचं नाव असल्यामुळे यावेळचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी दिलं नाही की निवडणुकीमध्ये सरकारच्या तिजोरीमध्ये खडखडाट असल्यामुळे दिलं नाही की फक्त निवडणुकीपुरतेच हिंदू लागतात, हिंदूंचे सण आठवतात म्हणून दिला नाही, याचा सवाल राज्य सरकारने द्यावा. आणि त्याचबरोबर सर्व आम्ही हिंदू समाजाच्या वतीने आनंदाचा शिधा गणेशोत्सवाच्या कालावधीमध्ये गेल्या वर्षी निवडणुकीपुरता दिला आणि ह्या वर्षी दिला नाही, त्याचा आम्ही तीव्र निषेध करतो.
मराठा समाजाच्या विविध मागण्यांबाबत सकारात्मक निर्णय घेतल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis नवी मुंबईत दाखल झाले. यावेळी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांनी स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्या प्रतिमेस हार अर्पण करून अभिवादन केलं. त्यानंतर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या घरच्या गणरायाचं दर्शन घेतलं आणि नरेंद्र पाटील यांच्याशी संवाद साधला. यामुळे मराठा समाजात समाधानाचं वातावरण निर्माण झालं. रोहा शहरात मराठा समाजाच्या आरक्षण मागणीला यश मिळताच अभूतपूर्व जल्लोषाचा माहोल पाहायला मिळाला. शासनानं सातारा गॅझेटद्वारे अध्यादेश लागू करण्याचे आदेश दिल्यानंतर सकल मराठा समाज रोहा तालुका अध्यक्ष प्रदीप अप्पा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली मराठा बांधव छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ जमले.
एकमेकांना पेढे भरवत, गुलाल उधळत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मराठा कार्यकर्त्यांनी विजयी आनंद साजरा केला. एक मराठा लाख मराठा अशा जयघोषात तरुण कार्यकर्ते, महिला आणि ज्येष्ठ मंडळींनी सहभाग घेतला होता. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रयत्नांना यश मिळाल्याचा आनंद व्यक्त करत मराठा समाजाने हा क्षण ऐतिहासिक असल्याचं मत नोंदवलंय. रोहा परिसरात उत्साह, जल्लोष आणि अभिमानाची लाट उसळली आहे.
आज दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सर्व सकल मराठा महाराष्ट्रातील सर्वांचा विजयोत्सव आहे. हा जरांगे पाटलांमुळे सगळ्यांना विजयोत्सव साजरा करता आला, कारण त्यांचं श्रेय सगळ्यात जास्त आहे. त्यांच्या उपोषणाला साथ मिळाली, त्यांच्या उपोषणाने सगळं हे जे काही मराठ्यांचे मागणे होते ते प्रश्न सुटलेले आहेत. त्यामुळे त्याच्या बाबतीत सरकारने दखल घेतलेली आहे.
मनोज दादांनी आज अनेकदा उपोषणं केली आणि खऱ्या अर्थाने मुंबईमध्ये गेले चार दिवस जे उपोषण चालू आहे त्याला आज सरकारने योग्य तो न्याय दिला आणि आपल्या समाजाला आरक्षण आरक्षण म्हणता येणार नाही, ज्या ठराविक काही मागण्या होत्या त्यातल्या काही मागण्या शिल्लक बाकी आहेत अजून आणि काही मागण्या मान्य केलेल्या आहेत, त्याबद्दल सरकारचे आभार. आणि ज्या उर्वरित मागण्या आहेत त्याही लवकरच मा मान्य कराव्या सरकारने, ही विन विनंती आहे समाजाकडून.
आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षर लिहावा असा हा दिवस आहे. आज मराठ्यांसाठी हा विजय दिवस म्हणून आज महाराष्ट्रासह आम्ही रोहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर आम्ही साजरा करत आहोत. आज आमच्या मराठ्यांच्या आठ मागण्यांपैकी सहा मागण्या मान्य झालेल्या आहेत, तसा चार तीन मागण्यांचा जी आर सरकारने काढलेला आहे. हा आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याच्यामध्ये आमचा हा जो रोहा तालुका भाग आहे, अनेक नोंदी आहेत, त्याच्यामध्ये कुणबी मराठा नोंदी आहेत, त्याच्यानंतर मराठा कुणबी नोंदी आहेत. यांना सरसकट मराठा करण्याच्या प्रमाणपत्र देण्याच्या हालचाली आता खऱ्या अर्थाने सुरू झालेल्या आहेत आणि अठ्ठावन्न लाख ज्या नोंदी सापडलेल्या आहेत त्या रेकॉर्डवर, ग्रामपंचायत रेकॉर्डवर आणण्याचे सुद्धा प्रोव्हिजन आज सुरू झालेले आहे आणि प्रत्येक तालुक्यामध्ये कार्यालय सुरू करण्याच्या सुद्धा हालचाली सुरू झालेल्या आहेत. हा लढा जरी आज आमचा विजय दिन म्हणून आम्ही साजरा करत असलो तरी लढा संपलेला नाही. आम्ही सकल मराठा समाज रोहाच्या वतीने आम्ही याचा आणखी शासनाच्या दरबारी पाठपुरावा करणार आहोत आणि विजय विजयाचा दिवस आम्ही आज साजरा करत आहोत.
Mahad M I D C परिसरातील जिते गावात पाच दिवसांच्या गणपती विसर्जनावेळी ग्रामस्थांच्या भावनांना धक्का पोहोचलाय. विसर्जन सुरू असतानाच नदीत रसायनयुक्त फेसाळ पाणी मिसळल्यानं ग्रामस्थांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागलंय. विसर्जनावेळी नदीत उतरलेल्या नागरिकांच्या अंगाला खाज सुटल्याचं समोर आलं. काही दिवसांपूर्वी टेमघर नाल्यातही असाच केमिकलयुक्त पांढरा फेस आढळला होता. त्यामुळे ग्रामस्थांमध्ये संताप उसळला आहे. नेमकं हे प्रदूषित पाणी कोणत्या कंपनीतून सोडलं जात आहे याचा शोध घेऊन संबंधितांवर प्रदूषण मंडळानं कारवाई करावी अशी जोरदार मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मात्र वारंवार तक्रारी देऊनही प्रदूषण मंडळाचे अधिकारी गप्प का, हा प्रश्न आता ग्रामस्थ विचारतात.
पुण्यातील प्रसिद्ध श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येनं भाविकांनी गर्दी केली. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज संस्थानतर्फे बाप्पाचं दर्शन घेऊन विशेष आरती करण्यात आली. यावेळी संस्थानचे माजी अध्यक्ष पुरुषोत्तम महाराज मोरे, विश्वस्त लक्ष्मण महाराज मोरे तसेच संस्थानचे सदस्य उपस्थित होते. गणरायाच्या आरतीनंतर दगडूशेठ संस्थानच्या वतीनं शाल अर्पण करून मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. भक्तिमय वातावरणात झालेल्या सोहळ्यामुळे उपस्थित भाविक भारावून गेले. पुण्यातील दगडूशेठ मंडप परिसरात दिवसभर दर्शनासाठी गर्दी उसळली होती.
रामकृष्ण हरी. संत तुकाराम महाराज संस्थांतर्फे ही आरती करण्यात आलेली आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी, एकनाथ महाराजांनी, नामदेव महाराजांनी, तुकाराम महाराजांनी गणेशाचा आनंद वर्णन केलेले. ज्ञानेश्वर म्हणतात, ओम नमो अध्याय वेद प्रतिपाद्य जय जय सहस्वी आत्मा देवा तूची गणेश. जे गणेशाला वर्णन करून आवर्जून म्हणतात, मग तेच तुकाराम म्हणतात ओंकार प्रधान रूप गणेशाचे हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. हे आकार उकार मकारात्मक असा गणपती वर्षाला परिपूर्ण. त्याचं वर्णन तुका म्हणे पहा व्यासांच्या खुणा, हा व्यासांच्या खुणामध्ये आवर्जून पाहण्यासारखी गणेशाची जीवनाचं दुःख हरण करणारा, आमच्या जीवनाला आनंद देणारा असा गणपतीचं मला सगळ्यांना आद्य दर्शन झालं. संत तुकाराम महाराज संस्थांतर्फे ज्यांनी आम्हाला नियोजन केलं, आम्ही त्यांचं सगळं धन्यवाद आहोत, आभार.
नवी मुंबईत गणेशोत्सवाचे पर्व मोठ्या थाटामाटात सुरू असताना बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते जितेंद्र कपूर यांनीही गणरायाचे दर्शन घेतले. किरण सुदाम हिवरकर यांच्या निवासस्थानी पोहोचून त्यांनी घरच्या बाप्पाचे आशीर्वाद घेतलेत आणि हिवरकर परिवाराशी मनमोकळा संवाद साधला. यावेळी भाजपचे उपाध्यक्ष अनिल कोशिक देखील उपस्थित होते. जितेंद्र कपूर यांचे आगमन झाल्यानंतर परिसरात विशेष आनंदाचे वातावरण निर्माण झाले. स्थानिक नागरिकांनी या भेटीची मोठी उत्सुकता होती. बॉलिवूडचा ग्लॅमर आणि भक्तीचा उत्साह याचा सुंदर संगम नवी मुंबईत अनुभवायला मिळाला. रत्नागिरी जिल्ह्यातील सात दिवसांच्या गणरायाच्या विसर्जन सोहळ्याला उत्साह आणि भक्तिभावाची पर्वणी लाभली. राजापूर, लांजा, दापोली, चिपळूण आणि खेड या प्रमुख शहरांसह गावोगावातून गणेश भक्तांनी जल्लोषात बाप्पाला निरोप दिला. राजापूर येथे माजी नगराध्यक्ष जमीर खलिफे यांच्या वतीनं गणेश मूर्तीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. विसर्जन मिरवणुकीत ढोल ताशांचा गजर, लेझिम पथकाचे तालबद्ध सादरीकरण, गुलाल उधळण आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजराने वातावरण दुमदुमून गेले. दरम्यान प्रशासन आणि पोलीस यंत्रणेने योग्य बंदोबस्त ठेवत नदी तलाव परिसरात सुरक्षा रक्षक तैनात केले होते. भक्तांच्या भावनिक निरोप सोहळ्यामुळे जिल्हाभरात भक्ती आणि उत्साहाची अनोखी सांगड अनुभवायला मिळाली.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील वेरळ गावात गौरी गणपतीचे विसर्जन अतिशय भक्तिपूर्ण आणि भावनिक वातावरणात करण्यात आले. गावातील सर्व गणेश भक्तांनी एकत्रित आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाच्या तालावर आणि महिलांच्या पारंपरिक नृत्यातून मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक पद्धतीनं सजवलेल्या मिरवणुकीत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण सहभागी झाले होते. संपूर्ण गाव भक्तिमय वातावरणात सामील झाले होते. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात गणरायाला निरोप देण्यात आला. नदीकिनारी एकत्रित विसर्जन करण्यात आले आणि भाविकांनी बाप्पाच्या चरणी आपली मनोकामना व्यक्त केली. रायगड जिल्ह्यातील शिहू विभागात गणरायाच्या विसर्जन सोहळ्याला भक्तिभावाची आणि पारंपरिकतेची सांगड पाहायला मिळाली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशा जयघोषात ग्रामस्थ मोठ्या उत्साहानं सहभागी झाले. विशेष म्हणजे पारंपरिक पद्धतीनं बाप्पाला डोईवर घेऊन विसर्जनासाठी नेण्यात आलं. या सोहळ्यात लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. ढोल ताशांचा गजर, गुलालाचे उधळण आणि भक्तांच्या ओवाळ्यांमध्ये भावनिक वातावरण निर्माण झाले होते. गावकरी एक दिलानं गणरायाच्या चरणी मनोकामना व्यक्त करत पुढच्या वर्षी पुन्हा भेटण्याचं आमंत्रण देत होते. रोहा तालुक्यात यावर्षी नऊशे सहा गणेश मूर्ती आणि तब्बल दोनशे पंच्याहत्तर गौराईंचे विसर्जन भक्तिभावानं करण्यात आलं. ढोल ताशांचा गजर, टाळ मृदुंगाचे नाद आणि गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या या जयघोषात भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला आहे. नगरपालिकेने दमखाडी घाट, बंदरपट्टी, अष्टमी घाट आणि फरशी घाट या प्रमुख विसर्जन स्थळांवर स्वच्छता आणि रोषणाईची विशेष व्यवस्था केली होती. दुपारनंतर मिरवणुकींचा उत्साह शिगेला पोहोचला. गुलाल उधळण, लेझिम पथक, महिलांच्या आरत्या अशा भक्तिमय वातावरणात विसर्जन सोहळा पार पडला. कुंडलिका नदीकिनारी भाविकांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. दरम्यान पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता. शांततेत आणि उत्साहात पार पडलेला हा विसर्जन सोहळा रोह्यातील ऐक्य आणि संस्कृतीचं दर्शन घडवून गेला. महाड तालुक्यात पाच दिवसांच्या गणपती बाप्पांचं विसर्जन भक्तिभावात पार पडलं. गणपती बाप्पा मोरया पुढच्या वर्षी लवकर या च्या गजरात भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला. यावेळी महाड शहरामध्ये लहान गणेश मूर्तींच्या विसर्जनासाठी जवळपास चार ते पाच ठिकाणी कृत्रिम तलाव उभारण्यात आले होते. पर्यावरणाचा समतोल राखणे आणि पाण्याचे प्रदूषण टाळणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. कृत्रिम तलावात विसर्जनासाठी आलेल्या भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. महाड नगर परिषद, माझी वसुंधरा अभियान, स्वच्छता सर्वेक्षण, रोटरी क्लब, सीस्केप संस्था आणि प्रदूषण मंडळ यांच्या संयुक्त उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. पर्यावरणपूरक पुढाकारामुळे विसर्जन सोपे झाले असून गणेश भक्तांनीही या उपक्रमात मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला.
जवळपास साठ सत्तरपर्यंत गणपती आत्तापर्यंत विसर्जित झालेत. या विसर्जित झालेल्या झालेल्या मूर्त्या ज्या आहेत त्या अतिशय चांगल्या पद्धतीच्या आम्ही साधारण अर्ध्या ते एक तासामध्ये किंवा अडीच ते एक तासामध्ये त्या पुन्हा बाहेर काढतो आणि त्यांचा रंग देखील जात नाही. त्या रियूजला पुन्हा जातात आणि काही शाडू मातीच्या ज्या मूर्त्या आहेत त्या थोड्याशा विरघळतात, मग त्या आम्ही पूर्ण विरघळून देतो आणि दुसऱ्या दिवशी हीच माती गोळा केली जाते. पेणमधून एक गाडी येऊन त्या गाडीमधून ह्या मूर्त्या पुन्हा रियूजसाठी आणि ती मातीसुद्धा रियूजसाठी पाठवली जाते. एकतर पाणी अतिशय स्वच्छ आहे इथलं आणि हे स्वच्छ पाण्यामध्ये गणेश विसर्जन करणं हे आम्हाला तरी खूप छान वाटतं की आपला बाप्पा या अशा ठिकाणी आणि सुरक्षित ठिकाणी आपल्या हाताने तो विसर्जित व्हावा. आणि महाडचं नदीचं पाणी जर बघायला गेलं तर ते त्याचं प्रदूषित झालेलं आहे. अनेक पद्धतीने के केमिकल्स आहेत त्याच्यामध्ये किंवा अनेक प्रदूषकं त्याच्यात आहेत, आपण त्यात पोहू शकत नाही आणि अशा ठिकाणी आपा आपल्या बाप्पाचं विसर्जन करावं ही भावना साधारण कुठेतरी लोकांनी असा विचार करावा असं मला वाटतंय. शिवाय कृत्रिम तलावाचा हा पुनर्निर्माण किंवा पुनर्वापर मूर्तीचा व्हावा किंवा त्या मटेरियलचा व्हावा या पद्धतीने ते जे मटेरियल आहे ते वेस्ट न जाता त्याचं पुनर्वापर केला जातो, ही एक त्यामागे भावना आहे.
समज आहे की आपण वाहत्या पाण्यामध्ये गणपती विसर्जन करावा, पण आता नदीची कंडिशन आणि पर्यावरणाचा विचार विचार करताना कृत्रिम तलाव करणं सगळ्यांसाठी सोयीचं आहे, निसर्ग संवर्धनासाठी खूप महत्त्वाचं आहे.
अलिबाग तालुक्यातील चौंढी गावातील गणपती विसर्जन मिरवणुकीने यंदाही सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात आणि धार्मिक उत्साहासोबतच या मिरवणुकीत करमणुकीसाठी मर्दानी खेळ आणि कोळी नृत्याचं सादरीकरण करण्यात आलं. जिल्ह्यात वेगळेपणा जपणारी ही मिरवणूक पाहण्यासाठी हजारोंची गर्दी झाली होती. मिरवणुकीदरम्यान वातावरण गणपती बाप्पा मोरयाच्या गजरासह जल्लोष आणि भक्तिभावाची अनोखी सांगड पाहायला मिळाली. विशेष म्हणजे उपक्रमाची संकल्पना भाऊ साळुंखे यांनी काही वर्षांपासून सुरू केली आहे आणि आज ती परंपरेप्रमाणेच गावच्या अभिमानाचा भाग ठरत आहे. परिणामी चोंढीतील गणेश विसर्जनाची मिरवणूक जिल्हाभरात चर्चेचा विषय ठरली. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे kokan.